इचलकरंजी बॅटरी प्रीमियर लीगमध्ये के एम इंटरप्राइज टीमचं घवघवीत यश. इचलकरंजीमध्ये पहिल्यांदाच घेण्यात आलेल्या इचलकरंजी बॅटरी प्रीमियर लीगमध्ये इचलकरंजी बॅटरी प्रीमियर लीगच्या रंगतदार क्रिकेट स्पर्धेमध्ये चार संघांनी सहभाग घेतला होता. यामध्ये A S Warriors, K M Members, Gajraj Lions, Classic Fighters या संघांचा समावेश होता. यावेळी सर्व इचलकरंजी बॅटरी विक्रेत्यांचा मोठ्या प्रमाणात समावेश होता. के एम एंटरप्राइज टीमनं आपलं खेळामधील सर्व कौशल्य सिद्ध करत घवघवीत यश संपादन केलं. संघानं उत्कृष्ट कामगिरी करत अंतिम सामन्यात विजय मिळवून स्पर्धेचं विजेतेपद आपल्या नावे केलं. स्पर्धेदरम्यान के एम एंटरप्राइजच्या खेळाडूंनी जबरदस्त फलंदाजी, अचूक गोलंदाजी आणि तगडं क्षेत्ररक्षणाची कौशल्य दाखवत प्रेक्षकांची मनं जिंकली. संघाच्या यशामागे टीमचे मालक महेश माळी यांचं उत्तम मार्गदर्शन आणि संघावर असलेला दृढ विश्वास महत्त्वपूर्ण ठरला. यावेळी सर्व इचलकरंजी बॅटरी विक्रेत्यांचा समावेश होता. सुनील पाटील, अतुल जगदाळे, संजय कानडे, विश्वकर्मा बहादूर, सतीश पाटील, अविनाश माळी, दत्तात्रय साबळे हे सर्व मान्यवर उपस्थित होते. सर्वच संघांनी चांगली खेळी केली. यामध्ये प्रथम क्रमांक के एम मेंबर्स, द्वितीय क्रमांक गजराज लायन्स, तृतीय क्रमांक क्लासिक फायटर यांनी पटकावला. Man of the series Rohit Malpure, best of man best batsman Rishi Datwade, best bowler Inam Jamadar यांना मिळालं. या सर्वांचं कमिटीकडून ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या केलेल्या नियोजनाबद्दल इचलकरंजी बॅटरी प्रीमियर लीगच्या कमिटीचं सर्वत्र कौतुक होत आहे.